नमस्कार. न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज रेंदाळ येथे बावन्नावा हातकणंगले तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा सोहळा थाटात संपन्न. रेंदाळ नगरीतील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज रेंदाळ येथे दिनांक नऊ व दहा डिसेंबर रोजी बावन्नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते. दिनांक नऊ डिसेंबर रोजी या प्रदर्शनाचे उद्घाटन श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या कोल्हापूर विभागाचे विभाग प्रमुख श्री श्रीराम साळुंके सर यांच्या हस्ते झाले. या विज्ञान प्रदर्शनामध्ये एकूण एकशे चौऱ्याण्णव उपकरणांची नोंद करण्यात आली. दिनांक दहा डिसेंबर रोजी या विज्ञान प्रदर्शनातील उपकरणांचे परीक्षण करण्यात आले व त्यानंतर पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. दोन दिवसीय या सोहळ्याला हातकणंगले तालुक्याचे आमदार दलित मित्र माननीय श्री डॉक्टर अशोकराव माने, आमदार श्री राहुलजी आवाडे, शिक्षक आमदार माननीय श्री जयंत आसगावकर सर, माननीय श्री दादासाहेब लाड, रेंदाळगावच्या सरपंच सौ सुप्रिया पाटील, उपसरपंच श्री अभिषेक पाटील, श्री रवींद्र चौगुले, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती हातकणंगले, श्री डी ए पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी, श्री अर्जुन पाटील, सौ नम्रता गुरसाळे, श्री जगन्नाथ पाटील, श्री अजय बिरणगे, सौ भारती कोळी, श्री N J Patil, Shri N Y Patil, Shri Gulabrao Ganjali, Shri Bharat Patil, Shri Vilasrao Khanwilkar sir, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी सरपंच श्री विजय माळी, श्री एम बी माळी, श्री राजू नाईक, श्री सचिन मेते, श्री नितीन पाटील, सुप्रसिद्ध वकील श्री सी बी कोरे, तंटामुक्ती अध्यक्ष श्री विकास पुजारी, श्री धनाजी करवते, श्री वाय बी पाटील, माजी सहसचिव ग्रामपंचायत समिती, आजी माजी सदस्य, रेंदाळ गावातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर, पत्रकार बंधू यांनी शुभेच्छा दिल्या. या विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज रेंदाळ आणि शिक्षण विभाग, पंचायत समिती हातकणंगले यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले होते. प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी new English school junior college रेंदाळच्या मुख्याध्यापिका सौ पाटील व्ही जी, हुपरी केंद्र समन्वयक श्री राजीव कोरे सर, श्री सागर चुडाप्पा सर, विज्ञान समितीचे अध्यक्ष डॉक्टर सचिन कोंडेकर सर, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री परशुराम हवालदार सर, रेंदाळ गावचे शिक्षण सभापती श्री रणजित खोत, श्री संतोष शिंगे, श्री शशिकांत खोत व अन्य सदस्य, शाळेचे सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले होते. धन्यवाद.